सोयगाव तालुक्यातील पळासखेड येथे दोन गटात झालेल्या हाणामारीत बावीस जणांवर आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. मुलीच पळवून नेऊन लग्न केल्याच्या कारणावरून दोन गटात सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी वाद झाला. दोन्ही गटात शिवीगाळीचं रूपांतर हाणामारीत झालं. हाणामारीत मुलीचे वडील ज्ञानेश्वर नाना उघडे यांचे हाणामारीत डोक्याला जास्त मार लागल्यानं त्यांना जळगाव जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. फर्दापूर पोलीस ठाणे अंतर्गत परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आली. एका गटाचे आरोपी राहुल संतोष सोनवणे, नितीन सोनवणे, पवन सोनवणे, संजय दत्तू सोनवणे, दत्तू धना सोनवणे, संतोष धना सोनवणे, प्रकाश काशीनाथ काळे, कौशल्याबाई सोनवणे, प्रमिलाबाई दत्तू सोनवणे, सं रिटेक सरिता संजय सोनवणे, उषा प्रकाश काळे आणि दुसऱ्या गटातील आरोपी ज्ञानेश्वर नाना उघडे, राजू नाना उघडे, रंजना उघडे, पूजा ज्ञानेश्वर उघडे, लक्ष्मी ज्ञानेश्वर उघडे, गोकुल शिवाजी सुपनार, रुपाली गोकुळ सुपनार, सुमनबाई नाना उघडे सर्व राहणार पळासखेड, तालुका सोयगाव यांच्यावर फर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, कर्मचारी निलेश लोखंडे, मिरखा तडवी इत्यादी कर्मचारी करतायत.
आपण काय करू म्हणे, त्याचे ते दोन जे राहिले आहेत ना, हे बी घेऊन जाऊ म्हणे.
पोलीस पाटील त्यांच्याकडून आहे.
असे सांगतात ते. पोलीस पाटील म्हणतात, ते म्हणतात पोलीस पाटील बी आपल्याकडून आहे म्हणता.
हां खबरी खबरी हां खबरी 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 पोलीस पाटील, पोलीस पाटील खबरी आमच्या गावाचा.
चला.
पोलीस स्टेशनला गेले होते का तुम्ही?
हां, पोलीस स्टेशनला गेलो होतो.
हो, त्यांना कागद लिहून दिला आम्हाला. पहिल्या दवाखान्यात जा म्हणे तुम्ही, त्याच्यानंतर आम्ही करू म्हणे काय करायचं.
हां, मेडिकल.
पोलीस स्टेशनला पैसे भरले की काही होत नाही असं सांग असं सांगतात ते.
हां, काही होत नाही.
बरं, ठीक.
त्यांच्याकडून पोलीस पाटील हे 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 म्हणता ज्यांना मारलं का ते म्हणता आमच्याकडून पोलीस पाटील आहे, आम्ही काही करू.
हे हे
हां हां
एका जातीचे
ते
एका
बुवा ते.
ते त्याच्या जात
जातीचे, हे बी माळी ते बी माळी.
बरं.
हाना म्हणता साल्यांले पोलीस पाटील बी सांगतो.
ते म्हणता फोनावर की आधी तुम्ही त्यांना कुठून घ्या, आम्ही कारवाई नंतर करू.
हां,
हां.
आणि पाच जण, पाच जणांना मारला मला, पाच मुलांनी.
आणि पैसे पोलीस स्टेशनला पैसे भर पै पोलीस स्टेशनला पैसे भरले की काही होत नाही असं सांगताय ते.
हां, नाव आहे तिचं संजू दत्तू सोनवणे, राहुल the- Santosh Sonawane, Nitin Santosh Sonawane, पवन संतोष सोनवणे, दत्तू धना सोनवणे.
कोण? संतोष.
आवड्या लोकांनी मारलं आणि तिच्या त्यांच्या घरच्या बायांनी मारलं आमच्या मुलीला, आमच्या बाईला खाली पडू पडू.
आणि संजू.
आमची आई the दवाखान्यात होती जळगावला जीवन ज्योतीमध्ये. आमच्यापाशी फाईल वगैरे सगळे. आमची आई आली, दोन महिने आमची आई ॲडमिट होती. उद्या आली, आम्ही सांगितलं नाही आमच्या आईला. आली आणि त्यांच्या दारी गेल्यात कर करत होतो आमच्या आई असं कसं केलं तू, तर आमच्या आईला खाली पाडलं, बोखंडी बसलो. मग आम्ही गंमत बघा का, आम्ही गेलो सोडायला, त्यांना आम्हाला मारला.
घरी मारायला जावं ना असं उलट्या बातम्या हे करू.
हा.
महान्यूज सेवनसाठी विजय चौधरी, छत्रपती संभाजीनगर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.